रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव यंदा पिंटू कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली व जयंती समितीच्या मार्गदर्शनाखाली एक आगळी वेगळी जयंती साजरी होणार असून विविध उपक्रमांनी जन्मोत्सव साजरा केला जाणार असून भुसावळचा नाव राज्यासह देशात एक आदर्श संदेश देणारा ठरणार असल्याचे बोलले जात आहे. जयंती साजरी करण्यासाठी जे समिती व शिवप्रेमींनी कामास गती दिली असून रेल्वे स्टेशन रोड ते ते जामनेर रोड नाहटा कॉलेजपर्यंत भगवेमय वातावरण निर्मित झाले असल्याचे दिसून येत असून रेल्वे स्थानकालगत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासही त्यावेळेचे चित्र देखावा म्हणून कामाला वेग येतानाही दिसून येत आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण सोहळा पुढीलप्रमाणे असणार. दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी सहा वाजता नाहटा कॉलेज ते शिवस्मारकपर्यंत पावनखिंड दौड व तर संध्याकाळी सहा वाजता भव्य मशाल रॅली, तर सतरा रोजी सकाळी नऊ वाजता मोटारसायकल रॅली, तसेच स्मारकजवळ दु दुपारी बारा वाजता अन्नदान, संध्याकाळी प पाच ते सात वाजेपर्यंत वेशभूषा प्रतियोगिता, चित्रकला, निबंध स्पर्धा, तर संध्याकाळी सात वाजता शहरातील सामाजिक सेवेमध्ये योगदान देणाऱ्या व्यक्तींचा वि शिवभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. म्हणूनच हा राजेंचा जन्मोत्सव रा साजरा हे राज्यासह देशात एक आदर्श संदेश देणारा ठरणार हे मात्र नक्कीच. आणि जर यात त्यावेळेचे राजेंचे बारा बलुतेदार विविध समाजाचे मावळ्यांचा म्हणजे राजे घोडेस्वार करत पुढे, तर त्यांचे मावळे त्यांच्या मागे घोड्यांवर बसलेले हा सजीव देखावा शहरातील प्रमुख मार्गावरून सादर केला तर भुसावळ येथे साजरा केला जाणारा जन्मोत्सव आदर्श व संदेश देणारा ठरणार आहे. परंतु त्याच्यात आणखी भर येईल असे Police kayda व सुज्ञ जाणकारांचे मत असल्याचे समजते. सर्वांना पवित्र रमजानचा पहिला पर्व व रंगपंचमी तसेच शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.